नवी मुंबई पोलिसांची कर्तबगार कामगिरी, चोरी गेलेले मोबाईल पीडितांना दिले परत. नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील अनेक महिन्यांपासून मोबाईल आणि इतर वस्तू चोरीच्या घटना घडल्या असताना पोलिसांनी चोरी गेलेले मोबाईल आरोपीसह हस्तगत करून चोरी गेलेले मोबाईल आणि इतर वस्तू पीडित नागरिकांना परत केले असून जवळपास सत्तावीस लोकांना मोबाईल परत केले असून उर्वरित नागरिकांना परत केले जातील. ही सर्व कारवाई पोलिसांनी झारखंड, हरियाणा, वेस्ट बंगाल आणि इतर ठिकाणाहून चोरीचा माल हस्तगत केला आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
हा, कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध प्रकारचे फोन चोरीच्या घटना आणि अ, काही गहाळ झाल्या त्या मिसिंग झाल्याच्या घटना आपल्याकडे घडलेल्या होत्या. त्या संदर्भात पोलीस स्टेशनच्या पथकाने अ, देशाच्या विविध भागातून जवळपास पन्नास मोबाईल हस्तगत केलेले आहे. त्यांना जे अ, पीडित व्यक्ती आहे त्यांनासुद्धा ते अ, जे मोबाईल फोन्स आहेत त्यांना ते वापस देण्याची आज अ, अ, कारवाई ठेवलेली आहे. यामध्ये वेस्ट बेंगाल, झारखंड, बिहार, दिल्ली आणि अ, हरियाणा या ठिकाणावरनं हे मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहे. पन्नास लोक आहे जवळपास, त्यापैकी अठ्ठावीस लोक आलेले. उर्वरित लोकांना सुद्धा अ, जसे जसे पोलीस स्टेशनला येतील तसे वापस करण्यात येईल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.